नांदेड जिल्ह्यासाठी हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे. प्रादेशिक हवामानशास्त्र केंद्र मुंबईने दिलेल्या सूचनेनुसार जून अकरा ते पंधरा जून दोन हजार पंचवीस या पाच दिवसांसाठी हा अलर्ट असेल. हवामानाची स्थिती: अकरा ते तेरा जून दोन हजार पंचवीस तीन दिवस जिल्ह्यात तुरळक ठिकाणी ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगाने वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे. या काळात विजेच्या कडकडाटासह आणि ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. चौदा व पंधरा जून दोन हजार पंचवीस दोन दिवस जिल्ह्यात तुरळक ठिकाणी ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगाने वादळी वारे वाहण्याची शक्यता असून विजेच्या कडकडाटासह आणि ढगांच्या गडगडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. नागरिकांनी घ्यायची खबरदारी. जिल्हा प्रशासनाने या नैसर्गिक आपत्तीसंदर्भात सर्व संबंधित यंत्रणा आणि जनतेला खबरदारी घेण्याचे आवाहन केले आहे. नागरिकांनी खालील गोष्टींची काळजी घ्यावी. करावे. विजेच्या गडगडाटासह पावसाची शक्यता असल्यास बाहेर जाणे टाळा. मोकळ्या जागेत असाल आणि जवळपास सुरक्षित इमारत नसल्यास सखल जागेत जाऊन गुडघ्यात डोके घालून बसा. आकाशात विजा चमकत असल्यास घरात किंवा सुरक्षित इमारतीत आश्रय घ्या. घरात असाल आणि विद्युत उपकरणे चालू असतील तर ती त्वरित बंद करा. तारांचे कुंपण, विजेचे खांब आणि इतर लोखंडी वस्तूंपासून दूर रहा. पाण्यात उभे असाल तर तात्काळ पाण्यातून बाहेर पडा. तुमच्या स्मार्टफोनमध्ये दामिनी आणि सचेत हे ॲप्स डाउनलोड करा. दामिनी ॲप विजेच्या संभाव्य धोक्यांची माहिती देते, तर सचेत ॲप हवामानाचे अचूक इशारे आणि माहिती पुरवते. काय करू नये? आकाशात विजा चमकत असल्यास लँडलाईन फोनचा वापर करू नका. शॉवरखाली अंघोळ करू नका. घरातील बेसिनचे नळ, पाण्याची पाईपलाईन यांना स्पर्श करू नका. कुठल्याही विद्युत उपकरणांचा वापर करू नका. विजेच्या गडगडाटासह वादळी वारे चालू असताना लोखंडी धातूच्या सहाय्याने उभारलेल्या तंबूत किंवा शेडमध्ये आसरा घेऊ नका. उंच झाडाखाली आसरा घेऊ नका. धातूंच्या उंच मनोऱ्याजवळ उभे राहू नका. घरात असाल तर उघड्या दारातून किंवा खिडकीतून वीज पडताना पाहू नका. हे बाहेर थांबण्याइतकेच धोकादायक आहे. नांदेड जिल्हा प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि आवश्यक ती खबरदारी घेण्याचे आवाहन केले आहे.